पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दौरा झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार सतीश धुमाळ यांच्या निवासस्थानी भेट दिली असता त्या ठिकाणी आढळराव पाटलांशी पत्रकारांनी संवाद साधलाय. त्यावेळी पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे आढळराव पाटलांनी दिली आहेत. नेमके काय म्हणालेत आढळराव पाटील, याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
दादा, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आता सक्रिय झालात आणि अतिशय प्रेम तुम्हाला मिळतंय. आता तुम्ही कशा पद्धतीने आता स्ट्रॅटेजी आखली आणि शिरूरमध्ये आता तुम्ही सक्रिय आहेत, तर काय नियोजन आहे आता?
शिरूर लोकसभेत मी आज सक्रिय आहे किंवा हल्ली झालो असं नाही. मी इतरांसारखा निष्क्रिय कधीच नव्हतो. पराभव झाला तरी मी सक्रियच होतो. त्याच्या अगोदर 15 वर्ष सक्रिय होतो, म्हणजे 20 वर्षापासून मी कधी थांबलो नाही. खासदारकी असो किंवा नसो, माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं नव्हतं. पराभव झाला त्या दिवशी मतमोजणी झाली, मी स्वतः फोन करून डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो, ते आज तागायत.
आपण फार मोठ्या प्रमाणावरती खासदार नसताना देखील खूप मोठा निधी आणला आहे. आपण शिरूर तालुक्यासाठी विशेषतः किती निधी आणला?
सगळ्यात जास्त शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ आणि शिरूर शहर यासाठी सगळ्यात जास्त, इतरांच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त निधी शिरूर हवेली मतदारसंघासाठी आणला. सांगायचं झालं तर 101 कोटी रुपये फक्त शिरूर शहरासाठी, 400 कोटी रुपये धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा तुळापूर वडू यासाठी अगोदर अशोक पवार आणि अमोल कोल्हे यांनी 250 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला होता, मग त्याच्यावर पैसे टाकले नव्हते. तोच विकास आराखडा त्याच्या अगोदर बाबूराव पाचरणे आमदार असताना मी आणि दोघांनी मिळून त्याचा ड्राफ्ट तयार केला होता. त्यांचा पराभव झाला, माझा पराभव झाला, नंतर ह्या लोकांनी ते टेकओव्हर केलं, त्यांच्याकडनं काही पूर्ण झालं नाही, म्हणून मी आता ते पुन्हा टेकओव्हर करून त्याच्यावर 400 कोटी रुपयाचा निधी टाकला आहे, टेंडर झालेलं आहे आणि ते आता लवकरच त्याचं काम चालू होईल.
शिरूर शहरातले, शिरूर तालुक्यातले अनेक मयूर थोरातांसारखे कार्यकर्ते, पदाधिकारी तुमच्या संपर्कात आणि मोठा निधी त्यांनी आणलाय. अशा कार्यकर्त्यांबद्दल काय पाहणार?
असे कार्यकर्ते आहे म्हणून आम्हाला काम करायला एक ऊर्जा मिळते. अनिल काशीद आहेत, मयूर आहे, संतोष आहेत किंवा रामभाऊ सासवडे, ही सगळी मंडळी माझ्याबरोबरीनं अनेक वर्ष चांगल्या पद्धतीनं काम करतात.
आणि माझ्या अनुपस्थितीमध्ये जबाबदारी घेतल्या. माझी भूमिका कायमच मराठा आरक्षण मिळावं यासाठी सकारात्मक आहे. जेव्हा जेव्हा मूक मराठी मोर्चे निघाले त्यावेळेला मी मुंबई असेल, पुणे असेल, दोन्ही ठिकाणी सक्रिय सहभागी होतो. जरांगे पाटीलमध्ये 2-3 महिन्यापूर्वी ज्यावेळेला मंचर, राजगुरुनगर या ठिकाणी आले त्यावेळेला मी त्यांच्या स्वागताला हजर होतो. त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सहकार्यांना शुभेच्छा दिल्या आणि मी माझी भूमिका वेळोवेळी जाहीर केली की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे तरच ते समाजामधला समतोल राखला जाईल, अन्यथा खूप मोठा विसंवाद होतो आहे, खूप मोठा असमतोल होतो आहे आणि त्याचं कारण रोषाला कारणीभूत ठरू नये म्हणून सरकारनं लवकरात लवकर त्याच्यावर पावलं उचलावी. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे एक आरक्षण कायमस्वरूपी टिकेल अशा प्रकारचं काम करतायत. त्यांनी कुणी एवढा गांभीर्यानं त्या प्रश्नाकडे पाहिलं नाही तेवढं गांभीर्यानं एकनाथभाई शिंदे ह्या प्रश्नाकडे पाहतायत.
दादा, शिरूर लोकसभा हा गेले 15 वर्षापासून आपल्या नावानं ओळखत होता. आता आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहात आणि अजितदादांच्या पण या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पण उमेदवार आहे, तर नक्की उमेदवारी कुणाकडून मिळणार?
त्यांचा कोण उमेदवार आहे?
नाही, त्यांच्या पण राष्ट्रवादी काँग्रेसचा
दावा आहे या मतदारसंघावर. तर ते म्हणतात, अजितदादा एका ठिकाणी बोलले की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आमचा आहे, आमचा खासदार निवडून आला, त्यामुळं आम्ही मग महायुतीत हे नेमकं जागा वाटप कसं काय नेमकं अंदाज?
ते अजून ठरायचं आहे. काय झालं आहे हे त्यांनी म्हणावं.
ओके.
खेडला एकनाथभाई शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं, आढळरावांनी मेहनत केली, त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल, याच्यावरून समजून घ्यावं. तसंच दादांनी सुद्धा क्लेम करणं चुकीचं आहे असं नाही, पण त्यांचासुद्धा हक्क पोचतो, त्यांचा जिल्हा आहे, त्यांचे 5-5 आमदार आहेत, पण ठरवणारे शेवटी तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवतील. ज्यांना ही जागा जाईल तो निवडणूक लढेल.
नगरपालिका हद्दीमध्ये तर शहरामधले आपले काही जे खंदे समर्थक म्हणून होते ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. आता मला एकमेव एक मयूर थोरातच एक खंदे समर्थक आपले शिरूर शहरात आहेत, तर त्यांच्यासुद्धा वार्डामध्ये इतर पक्षांनी पदाधिकारी नेमण्याची प्रक्रिया दिली, बरेच पदाधिकारी दिलेले आहेत, तर त्यांना आपण कशा प्रकारे ताकद देणार आपण?
आता मयूरने सगळी बॉडी कन्स्टिट्यूट केलेली आहे, शाखा प्रमुखांच्या नेमणुका झाल्यात प्रभाग वाईज, वॉर्ड वाईज, आणि बाकी जे कोण सोडून गेले नाहीत जागेवर बसलेत, त्यामुळे सोडून कोणी गेलेलं नाही आणि कुठं जाणार नाही. सगळ्या वेळेवर येतील, काय काळजी नाही. मयूर आहे, एक अंकल काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि बांधणी चालू आहे. आता महिलांची बांधणी उभी करतोय आम्ही. ते
येणाऱ्या लोकसभेसाठी.
नाही,
अनेक मातबर म्हणजे कोण? एकच मातबर म्हणता येईल आपल्याला ना.
नाही नाही, अनेक मातबर आहे. अच्छा, म्हणजे
माझा विचारू इच्छितो की समजा महायुतीच्या ह्याच्यात जर हे जागा राष्ट्रवादीला गेली तर आपण राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार.
लढवणार.
हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ठरवतील. त्यांनी ठरवले तो निर्णय मला मान्य राहील.